एखादा सण उत्सव असू द्यात किंवा नवीन गोष्टीची सुरुवात असू द्यात, सर्वात पहिले महिला बनवायला घेतात तो म्हणजे गोडाचा पदार्थ. त्यातीलच एक पदार्थ मी बनवतेय तो म्हणजे रसरशीत असे तोंडात जाताच विरघळणारे गुलाबजाम. रेसिपी अगदी साधी सोपी, फक्त 3 स्टेप्समध्ये पूर्ण होणारी असल्यामुळे आता गुलाबजाम बनवणं खूपच सोपं झालेलं आहे. तुम्हाला फक्त दुधात मिक्स करायचे आणि काही आणखीन 1 ते 2 स्टेप्स पूर्ण करायचे आहेत. तयार होणारे अगदी काही तासांमध्ये रसरशीत असे गुलाबजाम. चला तर मग आज आपण नवीन वर्षाच्या स्वागतासाठी बनवूयात गुलाबजाम. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल गुलाबजाम मतलब गिट्स, कारण हे आहे अतिशय उत्तम, बनवायला सोपं आणि ब्रँडने लॉन्च केलेलं सर्वात पहिलं प्रोडक्ट, ज्याची रेसिपी 60 वर्ष जुनी आहे, ती अजूनही बदललेली नाहीये. हे गुलाबजाम आपल्यातील बहुतेक लोकांनी चाखले देखील असेल. याचा स्वाद अतिशय परिपूर्ण आहे, तोंडात जाताच विरघळणारा मऊसूत. हे आत्ताचे नवीन पॅक जरीही मस्त अशा पिंक कलरमधले असले तरी देखील स्वाद वही पेहचान नाही आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग हे बनवायला सोपे, खायला रुचकर असे गिट्सचे गुलाबजाम बनवायला घेऊयात. याची पॅकिंग खूपच मस्त असल्यामुळे पॅकेट्स खोलायला सोपं आहे, ते मस्त असं उभं देखील राहू शकतं, त्यामुळे आतील प्रोडक्ट वापरणं सोपं पडतं. यामध्ये अशा पद्धतीचं प्रीमिक्स मिळतं जे आपल्याला एखाद्या ताटामध्ये, बाउलमध्ये घ्यायचंय. हे पॅक 200 ग्रॅमचं जरीही असलं तरी देखील मी हे कपाने देखील तुम्हाला मोजून दाखवते. घरामध्ये कोणतीही एखादी वाटी असेल त्याने हे मोजून घेऊ शकता. तर साधारणतः हे प्रीमिक्स आपलं 1.5 कप भरलेलं आहे, वजनी प्रमाणात 200 ग्रॅम आहे. आता प्रीमिक्समध्ये बऱ्याचदा काही वेळेला थोड्याफार गाठी असतात, त्या आपल्याला या चमच्याने फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे पीठ व्यवस्थित मिक्स करायला सोपं पडतं. बऱ्याचदा आपण इतरही प्रकारचे गुलाबजाम बनवतो पण ते काही वेळेला फसतात, बनवायला किचकट आणि वेळखाऊ देखील असतात. प्रीमिक्स संपूर्ण छान असं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता घेऊयात दूध. तर दूध आपल्याला अर्धाच कप घ्यायचंय. हा माझा मेजरिंग कप 250 mlचा आहे, त्या प्रमाणात अर्धा कप दूध घेतलंय. हे दूध रूम टेम्परेचरवरचंच असावं. जर तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही याऐवजी पाण्याचा देखील वापर करू शकता, पण दुधामुळे याला टेस्ट आणखी जास्त छान येते. आता चमच्याने व्यवस्थित मिक्स करूयात. हे गुलाबजाम बनवत असताना आपल्याला हात देखील भरवायची अजिबात गरज नाहीये. चमच्याने अगदी सोप्या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स होतं. बघा, संपूर्ण दूध टाकून आपण हे प्रीमिक्स व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे गुलाबजाम आपले अचूकच बनणार आहे.
तर बघा, थोडं थोडं करत संपूर्ण दूध मी या प्रीमिक्समध्ये टाकून घेतलंय. साधारणतः अर्धा कप म्हणजेच वजनी प्रमाणात 125 ml दूध आपल्याला या ठिकाणी लागलं असेल. आता बऱ्याच जणांकडे अशा पद्धतीचे मेजरिंग कप नसेल तर त्यांच्याकरिता मी दुसराही कप दाखवलेला आहे. संपूर्ण प्रीमिक्स व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता यावर झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटे याला रेस्ट करू देऊयात. तोपर्यंत मी तुमच्याकडे जर दुसरा घरगुती कप असेल तर त्याच्यानेही मेजर तुम्हाला करून दाखवते. तर बघा, अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. आता ते मी या कपामध्ये मोजून दाखवते. अशा पद्धतीचा कप प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. त्या कपाने आपल्याला पूर्ण 1 कप भरून पाणी किंवा दूध घ्यायचंय. त्यामध्ये आपल्याला हे प्रीमिक्स मिक्स करून घ्यायचंय. अगदी अचूक आणि परफेक्ट प्रमाण आहे. आता आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत पाकाची तयारी करूयात. त्याकरिता एक कढाई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये टाकूयात 3 कप वजनी प्रमाणात 600 ग्रॅम साखर आणि ज्या कपाने आपण साखर मोजून घेतलेली आहे त्याच कपाने पाणी देखील मोजून टाकायचंय. तर साधारणतः 3.5 कप पाणी या ठिकाणी लागणार आहे. गुलाबजाम परफेक्ट बनण्याकरिता साखरेचा पाक देखील अगदी परफेक्ट बनणं गरजेचं असतं, कारण हा जास्त घट्टसरही राहायला नकोय आणि जास्तच कच्चाही राहायला नकोय. म्हणजेच आपल्याला या पाकाची कोणत्याही प्रकारची तार बनवून घ्यायची नाहीये, तर फक्त आपल्याला साखर पूर्णतः विरघळून नंतर पाक फक्त थोडासा चिकट होईपर्यंत हा शिजवून घ्यायचा आहे. जर आपला पाक परफेक्ट असेल तरच गुलाबजाम संपूर्ण पाक शोषून घेतात आणि ते छान असे आतपर्यंत मुरतात, मऊसूत होतात. यामध्ये अजिबात गुठळी तयार होत नाही किंवा गुलाबजाम कोरडे देखील राहत नाही. तर बघा, संपूर्ण साखर विरघळल्यानंतर मध्यम गॅसवर मी हा पाक शिजवून घेतलेला आहे आणि आता हा पाक मी तुम्हाला कसा चेक करायचा ते सांगते. थोडासा पाक बोटांवर घ्यायचा, थोडासा चिकटसर लागला, बोटांवर हलकीशी शाईन तयार झाली, अगदी तेलकट अशी, तर समजायचे आपला पाक अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. यापेक्षा जास्त शिजवूही नका आणि यापेक्षा जास्त कच्चाही ठेवू नका. आता तयार झालेला पाक गॅसवरून खाली उतरवून घेऊयात, कारण आपल्याला पाक देखील हलकासा गरमच हवा आहे. यामध्ये टाकूयात चवीकरिता थोडीशी इलायची पूड, हवं असल्यास थोड्याशा केशर काड्याही घालू शकता. आता यावर झाकण ठेवून जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपलं इकडे प्रीमिक्स देखील छान असं व्यवस्थित भिजलेलं आहे. लगेचच गुलाबजाम बनवायला घेऊयात. आता हे भिजलेलं प्रीमिक्स हलके हाताने एका ठिकाणी गोळा करून घेऊयात. जास्त मळत बसण्याची गरज नाहीये, यामुळे आपली मेहनत देखील वाचणार आहे. हलके हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. या प्रीमिक्सपासून तयार होणारे गुलाबजाम अतिशय परफेक्ट बनतात हे मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलंय, कारण यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारच्या प्रिझर्वेटिव्हचा किंवा रंगाचा वापर केलेला नसल्यामुळे याला अगदी ओरिजिनल चव आहे. हे प्रीमिक्स बनवण्याकरिता महिला कामगार असल्यामुळे या ठिकाणी स्वच्छतेची परिपूर्ण काळजी घेतली जाते.
त्यामुळेच हे 100% व्हेजिटेरियन देखील आहेत. आता आपलं प्रीमिक्स छान असं व्यवस्थित मिक्स करून तयार झालेलं आहे. लगेचच याचे गोळे बनवायला घेऊयात. त्याकरिता हातांना फक्त थेंबभर थोडंसं तूप चोळून घ्यायचंय. यामुळे तयार होणाऱ्या गुलाबजामला अजिबात क्रॅक्स जाणार नाहीत. अगदी सहजतेने हे छान असे गोल गोळे तयार होतील. अगदी थोडंसं पीठ हातांवर घ्यायचंय आणि हलक्या हाताने याला गोल गोल तयार करून घ्यायचं. हे गोळे बनवत असताना देखील हातांनी जास्त प्रेस करायचं नाहीये, जास्त रगडायचं नाहीये, अगदी हलक्या हातानेच हे गोळे बनवायचे आहेत. त्यामुळे या बॉलला अजिबात क्रॅक्स न जाता अगदी सहजतेने हे छान असे गोल गरगरीत तयार होतात. बघा या पद्धतीने. आता सेम पद्धतीने मध्यम साईजचे हे छोटे छोटेसे गुलाबजाम बनवून घेऊयात. पॅकच्या माहितीप्रमाणे एवढ्या प्रीमिक्समध्ये आपले 40 गुलाबजाम तयार होतात. आता उरलेले देखील गुलाबजाम मी पटापट बनवून घेते. तर बघा अगदी छान असे गोल गरगरीत एकसारख्या आकाराचे अजिबात क्रॅक्स न जाता आपले गुलाबजाम या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता हे आपण लगेचच तळायला घेऊयात, कारण हे गोळे तयार झाल्यानंतर जास्त वेळ घालवायचा नाहीये, लगेचच तळायला घ्यायचे आहेत, नाहीतर हे बॉल सुकू शकतात आणि यामुळे गुलाबजामला क्रॅक्स देखील जाऊ शकतात. आता अगदी हलक्याशा गरम तुपामध्ये आपल्याला हे गुलाबजाम सोडायचे आहेत. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. लक्षात घ्या, आपल्याला हे गुलाबजाम तळण्याकरिता अगदी हलक्याशा गरम तुपाचाच वापर करायचा आहे किंवा तेलाचाच वापर करायचा आहे. तूप किंवा तेल जर जास्त गरम असेल तर गुलाबजाम आतपर्यंत तळले जात नाहीत, आतमध्ये थोडेसे कच्चे राहतात. मग हे भिजल्यानंतर यामध्ये आतमध्ये थोडीशी कच्ची गोळी तयार होते. असं व्हायला नकोय, याकरिता गॅसची फ्लेम कमीच ठेवा. तेल देखील हलकसं गरमच असावं. आता गुलाबजाम तळण्याकरिताची आणखी एक टिप्स म्हणजे गुलाबजाम एका वेळेला जास्तही टाकू नका, नाहीतर मग या गुलाबजामची साईज थोडीशी वाढते. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर यामुळे गुलाबजाम तळण्याकरिता थोडीशी स्पेस राहायला हवी, जागा राहायला हवी. त्यामुळे कढाईमध्ये जेवढे मावेल तेवढेच गुलाबजाम सोडा. आता हे आपण अगदी हलक्या हाताने किंवा हलक्या झाऱ्याने गोल गोल फिरवत संपूर्ण बाजूने एकसारखे तळून घेऊयात. सेम या पद्धतीने किंवा हलक्याशा चॉकलेटी रंगावर. तळलेले गुलाबजाम लगेचच हलक्याशा कोमट पाकामध्ये सोडायचे आहेत. पाक जर तुमचा थंड झाला असेल, हलकासा पुन्हा एकदा गरम करून घेऊ शकता आणि मगच त्यामध्ये हे गुलाबजाम टाका.
तर बघा, गुलाबजाम कढाईतून काढल्याबरोबर लगेचच मी पाकामध्ये टाकते, जेणेकरून हे अगदी छान असे पटकन व्यवस्थित भिजले जातील आणि यांचा आतपर्यंत पाक मुरला जाईल. तर बघा, अगदी साध्या सोप्या काही छोट्याशा टिप्स आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवल्या तर 100% अगदी अचूक प्रमाणामध्ये तुमचे हे गुलाबजाम तयार होणार आहेत. संपूर्ण गुलाबजाम यामध्ये टाकल्यानंतर यावर झाकण ठेवूयात आणि 1 ते 1.5 तासांकरिता हे असंच ठेवून देऊयात. तर बघा, 1 तासानंतर आता झाकण खोलून बघतीये, आपले मस्त असे रसरशीत गुलाबजाम या ठिकाणी तयार झाले आहेत. गुलाबजाम ज्या वेळेला पाकामध्ये सोडले होते त्यावेळेला यामध्ये भरपूर अशी जागा रिकामी होती. आता पूर्णतः हे गुलाबजाम पसरले गेले आहेत, कारण यांची साईज दुपटीने वाढलेली आहे. एखादा गुलाबजाम पिळून दाखवते, बघा यांनी किती सारा पाक शोषून घेतलाय. एखादा गुलाबजाम फोडूनही बघूयात. या गुलाबजामला बघा अजिबात क्रॅक्स गेलेला नाहीये, वरील आवरण देखील अजिबात मऊ पडलेलं नाहीये. अगदी परफेक्ट गुलाबजाम तयार झालाय. आतमध्ये देखील अगदी छान असा मऊसूत आहे, पटकन तोडला गेलाय. तुम्हाला दिसतच असेल आतपर्यंत छान असा यांनी पाक देखील शोषून घेतलेला होता. तर तुम्ही देखील या संपूर्ण टिप्स वापरून आणि या पद्धतीचं प्रीमिक्स वापरून या गुढीपाडव्याला नवीन वर्षाच्या स्वागताकरिता किंवा इतरही घरातील छोट्या मोठ्या पार्टीजकरिता, कार्यक्रमांकरिता या पद्धतीचे गुलाबजाम नक्की बनवून बघा. कसे झाले कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.